प्राण प्रयाणाचे वेळी
प्राण प्रयाणाच्या वेळी, प्राण प्रयाणाच्या वेळी,
आराधी निराळी, राधी निराळी,
राहते निराळे, राहते निराळे.
रांडा पोरे सागर कळो येईल अंधकाळी, कळो येईल अंधकाळ, कळो येईल अंधकाळी, कळो येईल अंधकाळ,
कळो येईल अंतकाळी, कळो येईल अंतकाळी, कळो येईल अंतकाळी, कळो येईल अंतकाळी,
कळो येईल अंधकाळी, प्राण प्रयाणाच्या वेळी, राती निराळी, रांडा पोरे सकळ,
कळो येईल अंतकाळी, प्राण प्रयाणाच्या वेळी,
राती निराळे.
रांडा बोल सकळ.
आपल्याला मरणाच्या दुःखातून कोणी सोडू शकत नाही. मी तुम्हाला प्रमाण सांगितलं. तुका म्हणे तुला सोडविना एका चक्रपाणी वाचून या. महाराज म्हणतात हे सर्व मरकी आहे, भाऊबंद वगैरे नातेवाईक आई वडील कोणी शक सोडू शकणार नाही. मग महाराज मी यांच्यावर विश्वास ठेवून बसलो, काही काळजी करू नको, तू देवाला शरण जा, भय आणि दुःख राहणार नाही. अभंगाचं तिसरं चरण.
भयाची पोटे दुःखाची राशे, भयाची पोटे दुःखाची राशे,
भयाची पोटी दुःखाची राशी, भयाची पोटी दुःखाची राशी.
भयाची पोटी दुःखाची
राशी शरण देवासी जाता भले, भयाची पोटी दुःखाची शरण देवासी जाता भले. राम कृष्ण हरे मागतो कृपा सिंधू निवारे जागणे
मागतो
कृपा सिंधू निवारिता जाणे.
शरण देवासी.
हो, भयाची कोटी दुःखाची आराशी, शरण देवाची जालना भले.
काय राशी?
भय बाबळू नको, दुःख वाटून घेऊ नको. दुःख वाटण्याचं काहीच काम नाही. वाहिल्या उद्वेग दुःखाची भोगणे ते फळ संचित ते तुझ्या संचितात ते भोगावंच लागणार आहे, काही काळजी करू नको. पण एक कर, देवाला शरण जा. तमेव शरणं गच्छ सर्व भावेन भारत, म्हणून या शरण जावे सर्व भावे देवाशी, तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा.
भव दुष्कर नदीचा
जो हे मज अनन्य शरण, त्याचे निवारी मी जन्म मरण, या लागी शरणांगता शरण विचिको. पण लोक ती खऱ्या देवाला शरणच जात नाही. तुका म्हणे कैचे आंधळे जन गेले विसरून खऱ्या देवा, भलत्या देवाच्या पाठीमागे लागता, काय त्याचा उपयोग आहे? शिड्या तांब्याचे बाहुले वेडे, पाट मारुती वरी वैसवले, वर्ष अंकाली गुंडाळीले, मना आणले ते नाव ठेवले, या या जनाशी लागले वेड.
नाव ठेविले वेड.
भलत्या लोक देवाच्या पाठीमागे लागता, काय त्याचा उपयोग आहे? देव कसा पाहिजे? कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती आला लक्षात, असा देव पाहिजे. त्या देवाला आपल्याविषयी दया पाहिजे, मया पाहिजे, शक्ती पाहिजे, त्रिकाला अबाधित सत्य पाहिजे, लक्षात घ्या, तर त्याचा उपयोग आहे. एका मुलाने मुंजोबाला नवस केला, तरुण पोरगा होता तो. मुंजोबाला म्हणू लागला, मुंजोबा माझ्या बरोबर जे मुलं होते ते डबल झाले. डबल समजलं तुम्हाला? स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरे शरण सिद्धिदा. मी काय लग्न लावण्याकरता उभा नाही बरं. तो म्हणू लागला माझ्या बरोबरचे त्यांचं लग्न झालं ते डबल झाले, मी तेवढा सिंगल राहिलो म्हणे. पुढच्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये मुंजोबा माझं लग्न जमू द्या. आला लक्षात. मुंजोबाला म्हणतो माझं माझं म्हणजे माझं नाही बरं, त्याचं, म्हणतो माझं लग्न जमू द्या. मुंजोबा म्हणून तो म्हणू लागला माझं जर लग्न जमलं तर एक पोतभर नारळ तुला फोडील. आला लक्षात. मुंजोबा त्याला म्हणू लागला अरे बाबा हे खातं माझ्याकडे नाही, हे खातं जर माझ्याकडे असतं तर मीच मंदिरामध्ये मुंजोबा होऊन बसलो असतो का? मीच मुंजोबा आहे ना, तुझं लग्न कसं काय जोडून देऊ? विठाला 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 विठाला.
विठाला विठाला. कोणत्या देवाकडे काही मागावं, काय त्याचा उपयोग आहे? जो देव आहे त्याला दया पाहिजे, मया पाहिजे, शक्ती पाहिजे. एकच उदाहरण सांगतो लगेच शेवटच्या जन्मात पाच मिनिटात आला लक्षात. एक मनुष्य शेतात गेला, त्याचं शेत डोंगराच्या पायथ्याशी होतं. काम करू लागला, डोंगरावरून एक दगड आला, त्याच्या हातावर पडला, हात चेंदामेंदा झाला, रक्त वाहू लागलं, रडू लागला. एक पैलवान रस्त्याने होता, त्याला म्हणू लागला, हो हा दगड बाजूला करा. तो म्हणू लागला, मी पैलवानकी कमवली काही तुझ्या हातावरचा दगड बाजूला करण्याकरता का? पैलवान आहे, महाराष्ट्रामध्ये एक नंबर तोडीचा आहे, पण शक्ती आहे, पण त्याच्या ठिकाणी दया नाही. तो निघून गेला. दुसराला मागून चहापाव खाऊन आतपाव झालेला, उत्पत्ती शाप बारा येऊन जातो उडी जाईल. तो म्हणता, पाटील बा पाटील बा, तुमच्या हातात रक्त येते, दगड पडलाय, दया दाखवू नको, मला माहित आहे किती दुःख होते, हा दगड उचल एका बाजूला ठेव. तो म्हणू लागला, माझ्या शक्ती नाही. पहिला जो होता त्याच्या ठिकाणी शक्ती होती पण दया, दुसरा आला त्याच्या ठिकाणी दया आहे पण शक्ती, म्हणजे दयाही पाहिजे, शक्ती पाहिजे, असा भगवान परमात्मा पाहिजे. आणि तो कर्तुम कर्तुम अन्यथा कर्तुम अशी शक्ती आहे ठिकाणी त्रिकाला अबाधित असा सत्य असा अविनाशी भगवान पाहिजे. आला लक्षात? तर त्याचा उपयोग आहे. भगवान परमात्मा कसा आहे? गतिर्वर्ता पुरुषा श्रीनिवास शरणम प्रभ प्रलयस्थानम निदानम बीजमव्यय. म्या बोलविल्या विदोले, म्या चालविल्या सुरह्याले, म्या हलविल्या प्राणवाले, जो जगातील चालता पर्वती बैतकान संडावी समुद्र खानवर पृथ्वी या भूती वावी आज्ञा माझी. आला लक्षात? अशा प्रकारे ऐसा तो समर्थो, असा जो भगवान परमात्मा किंवा दुसरा परमात्मा. अरे तुझिया सत्य वेदाचे बोलाने, तुझिया सत्य वेदाचे बोलाने,
तुझिया वेदासी बोलाने, तुझिया वेदासी बोलाने,
सूर्यासी चालणे तुझिया बळे,
सूर्यासी चालणे तुझिया
ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ऐसा
तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी,
ऐसा
तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ब्रह्मांडाचा धनी.
तुझी या सत्तेने वेदाशी चाले हे शरीर, कोणाचे अशब्द किंवा करणे का न करणे अवघे तुची जाणे, विश्व चढत असे जेणे परमात्मे.
कोणाची
परमात्म्याच्या सत्तेनं चालतंय, तुमच्या आपल्या सत्तेनं चालतंय का? कुत्र बी गाड्या घालून चालते. ते कुत्र काय म्हणते, मीच गाळं ओढते, जरा बाजूला होईल. तसं काही काही लोकांना असं वाटतं मी म्हणून घर चालते, मी म्हणून जग चालते, हे समजू नका. वृक्षाचे पान हाले ज्याची राहिली अंता मग कोठे, लक्षात घ्या. असा भगवान परमात्मा कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम समर्थ भगवान परमात्मा आहे. महाराज म्हणू लागले, त्याला जो शरण गेला, लोक म्हणू लागले महाराज तुकाराम महाराजांना, महाराज आम्ही त्या देवाला शरण जाऊ, पण तो आमचं बघ आम्ही त्याचं चिंतन करू, मग तो काय करील, याचं उत्तर अभंगाचं शेवटचं चरण.
तरी तुका म्हणे नव्हे काय त्या करिता, तुका म्हणे नव्हे काय त्या करिता,
तुका म्हणे नव्हे काय त्या करिता, तुका म्हणे नव्हे काय त्या करिता,
तुका म्हणे नव्हे काय त्या करिता, तुका म्हणे नव्हे काय त्या करिता.
तुका तुका म्हणे नोहे काय त्या करिता, तुका म्हणे नोहे काय त्या करिता.
चिंतावा तो आता विश्वंभर, चिंतावा तो आता विश्वंभर, चिंतावा तो आता विश्वंभर. मग तू कृपा सिंधू निवारी सागरे, मग तू कृपा सिंधू निवारी सागरे.
चिंतावा तो आता विश्वंभर, चिंतावा तो आता. आ आ चिंतावा तो आता विश्वंभर, चिंतावा तो आता विश्वंभर. मग तो कृपा सिंधू निवारी साकडे, मग तो कृपा सिंधू निवारी साकडे.
येरते बापुडे काय रंका.
काय रंक
मग तू कृपा सिंधू निवारिता कडे, मग तू कृपा सिंधू निवारिता कडे.
तेरते बापुडे काय रंक. आ आ
तेरा तेव्हा पुढे काय रंग,
तेरते बापुडे काय रंक, येरते बापुडे काय रंक, येरते बापुडे काय रंक, मग तो कृपा सिंधू निवारिता कडे, मग तो कृपा सिंधू निवारिता कडे.
काय रंग, मग कृपा सिंधू निवारी. अभंगाचा थोडक्यात भावार्थ झाला असं समजून हाताने टाळी मुखाने नामचिंतन करा. दोन मिनिटांमध्ये कीर्तनाच्या सेवेला पूर्णविराम देतो. विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज आदिशक्ती मुक्ताबाई सद्गुरु झेंडूजी महाराज, सद्गुरु महाराज कुंडलेश्वर
की जय, महाराज की जय, बाई की जय, महाराज की जय, भगवान की जय.
तुका म्हणे नव्हे काय त्या करिता चिंता वाहतो आता विश्वंभर. तुम्ही देवाचं चिंतन करा, तो आणि सर्व चिंता दूर करील. काय नोहे केले का चिंतिता देव काय करू शकणार नाही.
विठ्ठले.
करशील तरी नोहे काही राईचा पर्वत डोंगर आपुले करणीची आई करी कृपा मजवरी. आला लक्षात? देव काय करणार नाही, सर्व करू शकतो. एक फकीर मंदिराकडून राजवाड्याकडून चालला होता. राजाने सैनिकाला पाठवलं, त्या फकीराला बोलून आणणार आहे म्हणे. आणलं फकीराला बोलून. का हो फकीर भगवे कपडे धारण करतात, तुळशीची माळ जप करतात, रामकृष्णारी म्हणतात, हा काय करतो म्हणे तुमचा देव? फकीर म्हणू लागला, राजा देव सर्व काही करतो, त्याची अगोदर सेवा करावी लागते. आणि काय करतो सांग. राजा तू राजसिंहासनावर बसलाय, मला खाली उभं केलाय. जो प्रश्न विचारणार आहे तो खाली असतो, उत्तर देणारा वर असतो. मला अगोदर तिथं बसव म्हणे तुझ्या जागेवर, आणि तू खाली उतर, मग मी तुला सांगतो. आला लक्षात? त्याने काय केलं, खाली उतरला, याला तिथं बसवलं. काय करतो देव म्हणे सांग. म्हणे देव काय करत नाही, अगोदर तीन वेळा पाया पड म्हणे माझ्या, साष्टांग दंडवत घाल. तीन वेळा त्याने साष्टांग दंडवत झाला म्हणजे काय करतो देव? देव का बाजारातला भाजीपाला आहे का म्हणे तुला सांगण्याकरता? अरे तुझ्या डोक्यावर अजून राजछत्र आहे, ते राजमुकुट माझ्या डोक्यावर ठेव. राजाने त्याच्या डोक्यावर राजमुकुट ठेवला, त्याचे सेवक त्याच्या डोक्यावर छत्र धरू लागले. म्हणजे काय करतो देव विचारू लागला राजा. फकीर काय म्हणतो, देव काय करतो तुला माहित नाही काय? अरे मी फकीर होता, मी राजा झाला, तुझ्या जागेवर बसलो आहे, आणि तू काय झालाय?
फकीर.
फकीर झाला. एवढं बी ध्यानात येत नाही का? देव राजाचा रंक करतो, रंकाचा. तुका म्हणे नव्हे काय त्या करिता चिंता बाजू आता विश्वंभर. म्हणून महाराज म्हणतात तुम्हाला वाटेल आपले कर्तव्य कर्म करा. आला लक्षात? आलिया भोगाशी असावे सादर. भाग्याची नाही भरसे उद्यमाची नाही मिशे संपत्ती जाता पैसे भरती घेऊन काहीच करू नका. व्यवसाय निमित्त फळ देससे संचित. व्यवसाय करणं, काम धंदा करणं आपलं काम आहे, फळ देणं त्याचं काम आहे. पण जसं तुमच्या संचितात असेल, भोगात असेल, तसं तुम्हाला प्राप्त होईल. सविस्तर आजचा अभंग. आली या भोगाशी असावे सादर. झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करतो. पंढरीनाथाच्या चरणी, सद्गुरू झेंडूजी महाराजांच्या, स्वामी नारायण भगवंताच्या चरणी, तुमच्या भाई भक्ताच्या चरणी, त्या संतांनी आपल्याला मार्ग घालून दिला, त्या संतांचं एक वेळ भजन करा. ज्ञानेश्वर ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली हा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज. विठ्ठल जय जय.
जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
हा बोलिले वेळे
बोला वेळी वाकुडे उत्तरे
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
आ नाही उच्चारिला अधिकार म्या फुला.
हा नाही
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा थांबाया वै किंकरा.
म्हणे ज्ञानेश्वराला थांबाया करा क्षमा अपराध महाराज.
ऐका.